सैफ अली खानच्या घराच्या फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू होतं आणि काम करणाऱ्या दोन व्यक्तींची वांद्रे पोलीस सध्या चौकशी करतात. पोलीस अधिकाऱ्यांना संशय आहे की सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला इमारत परिसराबाबत माहिती होती आणि त्या संदर्भातला आता हा तपास सुरू आहे. त्यानं अकराव्या मजल्यावर पोहोचण्यासाठी पायऱ्यांचा वापर केला, जिथे सैफ अली खान राहतो, त्याच्या कुटुंबियासहित तो राहतो आणि इतर फ्लोअरवर न शिरता आरोपी हा थेट अकराव्या मजल्यावर कसा शिरला यावरून त्याला इमारतीतल्या प्रत्येक गोष्टीची माहिती होती का असे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे फ्लोअर पॉलिशिंगसाठी आलेल्या व्यक्तींशी या आरोपीचा काही संबंध आहे का हे पोलीस आता तपासतायत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयिताला शेवटच्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून खाली पळताना तो सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. त्यामुळे या हल्ल्यामध्ये आणखी कोणी आरोपी सहभागी आहे का या दृष्टीने सुद्धा तपास सुरू आहे. तेव्हा या सर्व घडामोडींसंदर्भात आणि तपासासंदर्भातली सध्याची स्थिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सैफच्या निवासस्थानाबाहेरून सीमा, काय नेमक्या हालचाली आज त्या ठिकाणी दिसून येत आहेत आणि तपासाची जी सूत्र आहेत ती नेमकी कुठल्या दिशेनं फिरतायत, कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
अनुपमा, गुरुवारी मध्यरात्री सैफ अली खानवरती जीवघेणा हल्ला झाला. या घटनेला आता चोवीस तासापेक्षा जास्तीचा कालावधी उलटलेला आहे. मात्र आरोपी अजूनही पोलिसांच्या ताब्यात नाही. अजूनही आरोपीचा तपास जो आहे तो पोलिसांमार्फत सुरू आहे. आरोपी mumbai बाहेर जाऊ नये यासाठी आता पोलीस ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र दुसरं म्हणजे आता पोलिसांना एक शंका जी आहे ती उपस्थित आलेली आहे की या प्रकरणामध्ये, या घटनेमध्ये इतर कोणी सहभागी आहे का, आणि याच अनुषंगाने आता तपासाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे पोलिसांना अशी शंका आहे की जो आरोपी होता तो जेव्हा त्याने या इमारतीमध्ये त्यांनी प्रवेश केला तेव्हा तो सीसीटीव्हीमध्ये दिसून येत नाही, जेव्हा तो बाहेर आला तेव्हा सुद्धा सीसीटीव्हीमध्ये तो दिसत नाही. त्याचसोबत इमारतीमध्ये लावणार लावल्या गेलेल्या इतर सीसीटीव्हीमध्ये तो कुठेच दिसून येत नाही. त्यामुळे नक्की तो आतवरती कसा गेला आणि कोणाच्या सहाय्याने गेला, पायऱ्यांचा वापर करून तो अकराव्या फ्लोअरपर्यंत पोहोचला अशी माहिती माहिती मिळते. त्याचसोबत घरामध्ये लॉबीमध्ये सुद्धा तो कुठेही दिसून येत नाही, कोणत्याही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद झालेला नाही. मात्र खाली उतरत असताना म्हणजे हल्ला केल्यानंतर, सैफवरती हल्ला केल्यानंतर खाली उतरत असताना सहाव्या मजल्यावरती लावण्यात आलेल्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो कैद झाला.
हम्म हम्म
तर पोलिसांना अशी शंका आहे की या संपूर्ण इमारतीची या आरोपीला माहिती होती का, तो रेकी करत होता का, किंवा या इमारतीमध्ये जे फ्लोरिंगचं काम सध्या सुरू आहे सैफ अली खानच्या घरा घरामध्ये त्या ठिकाणी जे दोन व्यक्ती, जे दोन कामगार काम करत होते त्यांच्याशी हा व्यक्ती संबंधित होता का, त्यांनी या आरोपीला माहिती दिली होती का, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आता पोलिसांमार्फत शोधण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
दोन कामगारांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे, त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती जी आहे ती मिळते.
जी
आणि या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही कॅमेरे आता पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि सगळ्या सीसीटीव्ही फुटेजची जी आहे ती तपासणी पोलिसांमार्फत सुरू आहे.
जी खरं सीसीटीव्ही माध्यमातूनच या तपासाचा वेग आणखी वाढणार आहे.
त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की
सीमा, या जरूर सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी तुमच्याकडून आणखी माहिती तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.